नमस्कार. हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटचे हे आठ वर्ष यशस्वी पूर्ण झाल्याने नवव्या वर्षात पदार्पण आपण केलेले आहेत आणि अ, मागच्या वर्षी म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून तर आत्ता the February पंचवीसपर्यंत हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटचे पंधरा विद्यार्थी अ, महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या विविध विभागामध्ये जॉईन झालेले आहेत. Sanitary health inspector, M P W म्हणजेच मल्टीपर्पज हेल्थ वर्कर ह्या कोर्सेस अ, करून, यांचा डिप्लोमा करून हे मुलं, पंधरा मुलं वेगवेगळ्या ठिकाणी जॉईन झाले, जसं महापालिका, जिल्हा परिषद, आरोग्य विभाग आणि यांना सर्वांनाच गट क ही ऑर्डर अ, देण्यात आलेली आहे. तरी महाराष्ट्र government approve sanitary health inspector आणि एम पी डब्ल्यू हा कोर्स आपल्या हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटमध्ये गेल्या दोन वर्षापासून सुरू आहे आणि त्यांचं हे यशस्वी अ, वर्ष आपलं ठरलेलं असून आपले पंधरा विद्यार्थी वेगवेगळ्या ठिकाणी जॉईन झालेले आहेत. पॅरामेडिकल क्षेत्रामध्ये आपण विविध कोर्सेस चालवतो आहोत गेल्या आठ वर्षापासून आणि आपला पुढचा संकल्प असा आहे की आपण डिप्लोमा इन कॉस्मेटॉलॉजिस्ट कोर्स हा मुलींसाठी लॉन्च करणार आहोत येत्या मार्च महिन्यापर्यंत. आठ मार्च म्हणजे जागतिक महिला दिनानिमित्त. दरवर्षी आपण विविध उप उपक्रम घेत असतो, पण यावर्षी आपण मुलींसाठी हा कोर्स लॉन्च करणार आहेत. तरी आमचं हे नववं वर्ष आहे हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटचं आणि विविध कोर्सेसच्या माध्यमातून आपण खूप साऱ्या मुलामुलींना रोजगार देण्याचं काम आपल्या संस्थेमार्फत केलं जातं. तरी मी मुलांना आणि मुलींना आवाहन करू इच्छिते की त्यांनी या सर्व ज्या फॅसिलिटी आहे, ज्या जळगावमध्ये तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेल्या आहे, तरी त्याचा लाभ घ्यावा.